भीष्माला माहिती होते, चक्र घेऊन धावले, डोळे लाल, पण भीष्माला माहिती होते की हा क्रोध कसा आहे. अरे क्रोध कृपा करणार आहे. भगवंताचा क्रोधही कृपा आहे, भगवंतानी दिलेलं दुःखही कृपा आहे, भगवंतानी दिलेले संकटही कृपा आहे. लक्षात घ्या, तुम्हाला त्याच्यातनं घडवायचंय, त्याला तापवायचंय, मडकं टन टन वाजलं पाहिजे. हा क्रोध कसा आहे, त्यांनी पण केला होता, पण आनंदाश्रू नयनातून वाहू लागले. बस भगवंता तू मारतोयस ना, संपलं, मार तयार आहे. क्रोधही मधुर असतो भगवंताचा, त्याची झाकी आहे. आपल्यावर अवकृपा झाली, भगवंता तुझी कृपा आहे. काही झालं ॲक्सेप्ट it, दुःख सुख संकट सगळं ॲक्सेप्ट करा, भगवंत कृपा आहे. कारण तुम्हाला इथपर्यंत आणलं, तुम्हाला कुंडलिनी जागृत करून दिली, तुम्हाला जे नाही ते आणून तुम्हाला उभं केलं, कृपा नाही? आणि मग जे काही तुम्हाला भोगायचं तीही कृपा आहे. तयार राहा सगळं भोगायला, मागू नका. भगवंता तू फक्त बरोबर राहा, किती संकट दे रे, तयार आहे. I am ready to face it. नको मला देऊ नको, हा तूच घे, तूच घे. त्यांनी पण केला. हा आनंदाश्रू नाही नाही, क्रोधही मधुर आहे. आजु जो हरहीन शस्त्र गवाऊ, तो लाजो गंगा जननी को शंतनु सुतन कहाऊ. एका कवीनी म्हटलंय, आजु जो हरहीन शस्त्र गवाऊ गहाऊ, आज मी हरीला शस्त्र हातात घ्यायला लावील, तो लाजो गंगा जननी को शंतनु सुतन कहाऊ. मी माझ्या आईला लाजवील आणि शंतनूचा मी पुत्र म्हणून घेणार नाही, आणि त्याला शस्त्र घ्यायला लावील, नाही तर माझ्या आईची शपथ खाऊन सांगतो, आणि गंगेचा मी पुत्र नाही आणि शंतनूचाही मी पुत्र नाही. काय वीर होते. प्रभूला कामना केली ती पूर्ण झाली तर अहंकार वाढतो, म्हणून प्रभू अहंकार होऊ देत नाही बरं, अहंकार वाढूच देत नाही. माझ्या भावावर ते मी शक्ती चालवली वाचण्याकरता, त्याच वेळेस माझा गळा धरला, प्राण जाईल की काय. मी शेखरला सांगितलं, मी फेल झालो, भाऊ गेला. जाधव नरहरी झोपले होते माझ्या बाजूला.
डॉक्टर परतानी होते आणि गळ्यातून माझ्या जोरात आवाज. मी वाचलो त्यावेळेस प्रार्थना केली, पण म्हणलं जगदीश गेला पहा. त्याच वेळेस निरूप आला की आत्ता गेला तो. पाच चार वाजले होते, तीन वाजले होते त्यावेळेस. वाईट वाटलं की आपण शक्ती फेकली पण नाही वाचला. शेखर आले, बारा दिवसानंतर वीस दिवसानंतर आले. मला म्हणले मी बारा दिवसात येणार नाही, नंतर येणार. मला म्हणले तो जर वाचला असता तर तुम्हाला अहंकार वाढला असता, भगवंताला तुमचा अहंकार नाही पाहायचा आहे, म्हणून नाही भगवंत होऊ देणार. माझंही पोरगं नाही वाचलं आणि तुमचाही भाऊ नाही वाचला, आपण अहंकारी झालो असतो. माझं पोरगं मेलं की मी सगळं संपलं आणि तुमचा भाऊ फार प्रेम होतं ना गेला, आता तुमच्याही जीवनातला रस भगवंतानी संपवला. ही कृपा आहे भगवंताची आपल्यावर. लक्षात घ्या, प्रभूला कामना केली ती पूर्ण झाली तर अहंकार वाढतो. काही तुम्ही केलं आणि पूर्ण व्हायला लागलं, अशा मस्तीत चालाल तुम्ही, डुकरानंतर तुम्ही, म्हशीनंतर तुम्ही, रेड्यानंतर तुम्ही, डूर डूर डूर, कोणाला काही श्राप द्यायचं. आपण त्याला देतो काय तर मागणी करावी, दुसरा भाव असा असला पाहिजे. काय देतो तुम्ही भगवंताला, काय दिलं मला सांगा. सिद्ध पुरुषाला तुम्ही काय दिलं, जगाला काय दिलं, समाजाला काय दिलं, कोणाला काय दिलं, मागण्याचं तुम्हाला किती हक्क आहे. द्यायचं पैसा मागायचं, <laughs> एक करोड रुपये दे, आवळा देऊन भोपळा मागायचा, काय दिलं तुम्ही? भगवंत काय खातो माहिती पाहिजे. आपण त्याला देतो काय तर मागणी करतो. तसेच एक इच्छा पूर्ण झाली तर दुसरी निर्माण होते, आपली लिस्ट तयार. भगवंता पोरगी पास होऊ दे मेरिटमध्ये, चुकून ती आलीच, भगवंता पुढचं मेडिकल लागू दे, हा मेडिकलमध्ये पुन्हा पास होऊ दे. इच्छा वाढत जातात, एक इच्छा हजारो जन्म घेतात. यत् पृथ्वीम्यान व्रीहियेवं हिरण्यं पशवः स्त्रियाः न दुह्यन्ति मनः प्रीतिं पुंसः कामहतस्यते. भागवत नववा अध्याय. यत् पृथिव्यां व्रीहियेवं हिरण्यं पशवः स्त्रियाः.
पृथ्वीचं राज्य जरी मिळालं तरी आपली पुढच्या लोकांकरता इच्छा असते. अनंत ब्रह्मांडाचं स्वामी देखील व्हावं असं वाटतं आपल्याला. आहे त्याच्यात कधीही सुख मिळणार नाही असं वाटतं. मी म्हणलं होतं ना, किती आहे, पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्ष असेल त्याला वाटतं इंडियाचा व्हावं आणि इंडियाच्या मनमोहन सिंगला वाटतं अमेरिकेचं व्हावं. काय टुक्कार लोक आपल्याला त्रास देतात, अमेरिकेचं व्हावं आणि अमेरिकेला वाटतं इंद्राचं व्हावं, स्वर्गाधिपती. इच्छा अनंत ब्रह्मांडाचे स्वामित्व मिळाले तरी माणूस पुढची प्लॅनिंग करतो. चंद्रावर गेला की मंगळाची प्लॅनिंग, मंगळावर गेला की शनीची प्लॅनिंग आपली चालू आहे. पुढची प्लॅनिंग करतो. किती मिळू द्या, वासना अशी आहे, किती मिळू द्या. अंबानी देखील रडायले, दोघं भाऊ भांडायले. पाच पाच हजार कोटीचे घर आहेत हो, पण तेही भांडायलेत. पुढची प्लॅनिंग करतो. ईश्वरी जगतामध्ये असेच आहे. ईश्वरा जगता ईश्वरीय जगतामध्ये आपल्याला आनंद एकच, विषयी आनंद, भोगानंद, बाकी काही आनंद नाही. कुठलाही विषय धार्मिक असला तरी तो विषयच आहे आणि भौतिक असला तरी तो विषय आहे. पुरणपोळी आनंद, गुलाबजामू आनंद, विषय आनंद झाला. आणि भागवत कथेमध्ये नाचायला लागलो, एखादं वाचायला लागलो, त्याच्यात आनंद वाटायला लागला, तो शब्दांचा आनंद परमार्थिक, तो पण तोही विषय आनंद आहे, पण परमार्थिक. आता ईश्वरी जगतामधले आनंदाचे प्रकार सांगतोय. ईश्वरी जगतामध्ये पहिला ब्रह्मानंद, म्हणजे कर्मयोग तुम्हाला मिळाला, कुंडलिनी जागृत झाली, राजर्षी योग, हे सगळ्या योगामधले आनंदाच्या स्टेजेस सांगायला होतं. प्रेम भक्ती किती वाढली पाहिजे. अगोदर तर आपण विषयी आनंदाच्याच बाहेर निघणं तर ब्रह्मानंद शब्दच फक्त राहतो. ब्रह्मानंद नंतर वैकुंठानंद. तुकाराम म्हणतात आम्ही वैकुंठवासी. नको म्हणतात वैकुंठीचे सुख, स्वर्गाचंही सुख नको. तुकाराम कंटाळले, तिथं चिडी चुप बसावं लागतं, आवाज करणार नाही. ते कुठे पहा नाही, हं? इगतपुरी, चिडी चुप.
कोणी कोणाला बोलायचं नाही. तसं वैकुंठात आहे, आवाज नाही, घंटानाद नाही, थ्री इडियट्स पिक्चर नाही, काही नाही, आणि साधनाही नाही. नुसतं पाहायचं टुकू टुकू टुकू, काही नाही. ब्रह्मानंद, दुसरं वैकुंठानंद, त्याच्यापेक्षा जास्त द्वारकाचा आनंद. द्वारकाधीशांनी जो द्वारकेच्या लोकांना दिला आनंद तो म्हणजे आधी ब्रह्मानंद, आनंदाच्या नंतर ब्रह्मानंद, ब्रह्मानंदानंतर वैकुंठानंद, वैकुंठानंदाच्या पुढची अवस्था द्वारका आनंद. रुक्मिणीने घेतला, सत्यभामीने घेतला. काय सैनिकांनी किती आनंदी असतील ते युग. त्याच्यापेक्षा मथुर आनंद वेगळा, चढती भाजणी आनंदाची. मथुरेच्या लोकांनी घेतलेला आनंद. अरे कृष्ण चालले की सगळे गॅलऱ्या भरायच्या, रस्ते भरायचे सौंदर्य पाहायला. मथुरा आनंद. पाच, त्याच्यापेक्षा पुढचं व्रजानंद, व्रज व्रजभूमी वृंदावनाचा आनंद. मथुरेपेक्षा जास्त वृंदावनाचा आनंद. खेळणं, मस्त मस्ती. त्याच्यानंतर कुंजानंद, कुंज निकुंज, हरियाली और रास्ता, कुंजानंद. सात निकुंजानंद, त्याच्या पुढचा आनंद. कुंजवनात आणि निकुंजवन, त्याचा आनंद पुन्हा वेगळा. पहा गोपिकांनी कसे कसे घेतले आनंद, कोणी कोणी घेतले असतील ते. म्हणजे निकुंजानंद त्याच्यापेक्षा श्रेष्ठ. सर्व प्रकारचा आनंद मिळेल कामना केली की जरुरी नाही. जो मिळाला कुठलाही, त्याच्या पुढचे आनंद तुम्हाला मिळतील. आता पुढे सांगेल ते. पुढचं सूत्र आहे सहा, यत प्राप्य न किंचित वांछती, तो काहीही मागत नाही. सिद्ध पुरुष व्हायचं असेल, भक्त व्हायचं असेल तर मागणी करू नका. मागणी करणं म्हणजे शिकायत करणं आहे. त्यानं दिलेल्या प्रसादाला लाथाडणं आहे, त्यांनी दिलेल्या वस्तूला लाथाडणं आहे, मला ते पाहिजे. काही मागू नका सिद्ध पुरुष व्हायचं तर. आनंद देखील मागू नये असं म्हटलंय. काय? न य प्राप्य न किंचित, किंचितही मागू नका. वांछती, काही मागू नका. किंचित असा शब्द आहे नारद भक्ती सूत्र सहावं सूत्र. आनंद देखील मागू नये, कारण तोही स्वार्थ आहे. तुम्हाला येईल कथा.
आता घेत नाही. का आनंदामध्ये फरक आहे? द्वारकेचा आनंद आणि वृंदावनातील आनंद, निकुंज परिसरातील आनंद, गोकुळातला आनंद, फरक काय? अरे द्वारकाधीशांच्या पटराण्या स्वार्थानंदामध्ये आहेत. आता देत नाही उदाहरण, फक्त टच करून जातोय कारण पुढे आपल्याला जायचंय खूप. गोकुळात स्वार्थ नाही, मला काही भेटावं ही इच्छाच नाहीये, मला आनंद मिळावा म्हणून मी प्रेम करते भगवंतावर असं नाहीये गोपिकांचं. तिथे रुक्मिणी, सत्यभामा सगळ्या आपल्यालाही मिळावा आनंद, त्यालाही आपण द्यावा अशा आहेत. म्हणून द्वारका आनंद कमी आहे. इथे नाही भगवंत, फक्त तुलाच द्यायचं आहे. आम्ही दुःखी राहिलो तरी चालतं. पहा हा आनंदाचा प्रकार भगवान कुठे धावतो म्हणून सांगितलंय. आता नाही बोलत आहे त्याच्यावर. आनंद की नाही, सेवा मागणे, कारण आनंद मागणे तोही स्वा, मला आनंद दे, तू आनंद घे भगवंता, लक्षात घे. आता पहा दोन भाव वेगळे. मी आनंद घेण्याकरिता जन्मलो आणि मी आनंद देण्याकरता जन्मलो, दोन्हीमध्ये फरक आहे की नाही? आनंद घ्यायचं म्हणलं तर हे सासू तू मला आनंद दे, सून असली तर, हे सासऱ्या तू मला आनंद दे, हे पती तू मला आनंद दे, हे पिक्चरा तू मला आनंद दे, हे टी व्ही तू मला आनंद दे, हे पुरणपोळी तू मला आनंद दे, हे पोरा तू मला आनंद दे. आणि मला आनंद द्यायचा, मला मिळो न मिळो मला द्यायचं आहे. संसारामध्ये देखील देण्यात सुख आहे की घेण्यात आहे? ईश्वराला का मागू नये? मला नको, तू सुखी व्हावा, तू प्रसन्न व्हावा, मी याच्यासाठी dnyaneshwari घेतो, तू प्रसन्न व्हावा, तुझं कार्य. मला आनंद मिळतो म्हणून घेतो म्हणलं तर स्वार्थ आला. लक्षात घ्या दोन्हीमधला फरक. मला काहीही नको. अरे काय तिनं मागितलं? भगवान द्यायकरता अयोध्येचा राजा झाल्यानंतर हा रामराजा सारखं म्हणतोय प्रजाजनांना, मागा, आज तुमचा राजा अयोध्येचा राजा झालाय, मागा. सैनिकाला म्हणले मागा. शेवटी मातांना हात जोडून सांगितलं, तिन्ही माता उभ्या आहेत, मागा, आज हा राम राज्य मागा, मी द्यायला तयार आहे. सगळेजण कोणी मागायला तयार नाहीत, नर्वस झाले. आता कोणी मागत नाहीत म्हणल्यानंतर मोठं कठीण होतं असा प्रसंग. भगवंताचं तोंड उतरलं, तितक्यात ही श्रुतकीर्ती उभी राहिली, सगळ्यात शेवटची.
शत्रुघ्नाची उभी राहिली, म्हणले मला मागायचं. खुश झाले, बास एक तो मिला, सारा डंका होईल आपला. माग म्हणले श्रुतकीर्ती, तू काही माग, मी तुला द्यायची तयारी आहे. ती हात जोडून सगळ्यांना म्हणते, आम्हाला फक्त तुमचे वल्कल द्या. म्हणले कोणते? वनात तुम्ही घातलेले ड्रेस. आता यांचे ड्रेस कसे होते? काय करशील? रोज पूजा करेल. काय मागते? लक्षात घ्या, तेव्हा रामराज्य आलंय. घरात तुम्ही द्यायची भाषा कराल आनंद, रामराज्य येईल. आणि तुम्ही घ्यायची जर भाषा केली तर नरक राज्य निर्माण होईल. भलेही तुम्ही भक्त असा की तुम्ही भगवंत असा. लक्षात घ्या मी काय म्हटलं. मी देण्याकरता जन्म झालाय माझा, मला काही नको, मला ऋण फेडायचंय. ऋण फेडण्याकरता आनंद, प्रेम या लहरी मी वाटल्या पाहिजेत. मला फक्त द्यायचंय. कोणी कसेही वागत, मला मात्र संतासारखं वागायचंय. घरात प्रेम द्यायचंय मला, मला काही मागायचं. का सुना रडतात, का पोरं रडतात? आम्हाला काही मिळत नाही, या घरात आम्ही इतकी मरमर केली, आम्ही ते केलं, आम्ही ते केलं, ते केलं, स्वयंपाक केला. मागितलं नाही मिळणार, देण्यात आहे. म्हणून आनंदाचे प्रकार जसे सांगितले, व्यवहारातही तसंच आहे. मी ऋण फेडायसाठी या घरात आले. वडिलांच्या घरात होते तोपर्यंत मी त्यांचं फेडलं, आता इकडे आले, मला पोराचं फेडायचं आहे, पुत्राचं फेडायचं आहे, सासऱ्याचं फेडायचं, सासूचं फेडायचं आहे, येणाऱ्या जरांचं फेडायचं आहे. मला आनंद वाटला पाहिजे, त्यांच्या दुःखामध्ये फुंकर आनंदाची गेलेली पाहिजे. मी फक्त प्रेम आणि आनंद वाटायला आलेले आहे. आणि भगवंता मी ऋण फेडून मुक्त होणार आहे. आणि आनंद वाटण्यामध्ये भगवंता तू खुश होणार आहे का? तो खुश होत जातो, तो खुश होतो, त्याचा आनंद तुम्ही वाटताय. आणि तुम्ही मागितलं आणि स्वतःकडे डिपॉझिट केलं, काय होईल? एक भिकारी आहे, त्याला तुम्ही दान केलं आणि तो वाटायला लागला सगळ्याला, किंवा तुम्ही दान केलं आणि त्यानं डिपॉझिट बँकेत नेऊन केलं. कोणत्या भिकाऱ्याला तुम्ही मार्क द्याल? तुम्ही चार माणसाचा डबा दिला, त्यांनी सगळ्याला वाटून टाकला, अरे घ्या मी देतो तुम्हाला, आणि त्यानं ठेवलं पुरून एकाने दुसऱ्याने, कोणतं आवडेल तुम्हाला? आणि दोन भिकारी पुन्हा दुसऱ्या दिवशी आले. तुम्ही म्हणाल तीन दिवस ठेवलेत ना जवळ, तीन डबे पुरून ठेवलेत ना, आणि मला आला मागायला, आणि तो वाटून येतो. स्वतः मिळालं नाही मिळालं काही नाही, आनंद.